पुण्याच्या कोथरूड परिसरात घडलेली एक धक्कादायक घटना सध्या संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष वेधून घेत आहे. तीन तरुणींनी कोथरूड पोलिसांवर मारहाण, अश्लील शिवीगाळ आणि जातीवाचक टिप्पणी केल्याचे गंभीर आरोप केले आहेत. या आरोपामुळे राज्यात संतापाची लाट उसळली असून संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांवर अद्याप कोणतीही तक्रार दाखल करण्यात आलेली नाही. पोलिसांकडून सुरू असलेले मौन आणि निष्क्रियता यांच्यामुळे परिस्थिती आणखीनच चिघळली आहे. ही घटना केवळ त्या तीन मुलींची वैयक्तिक लढाई राहिलेली नाही. त्यांच्या समर्थनार्थ विद्यार्थी, सामाजिक कार्यकर्ते आणि सामान्य नागरिक मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरले आहेत. यातूनच हा संघर्ष सामाजिक न्यायाच्या लढ्याचे रूप घेताना दिसत आहे. दरम्यान, या घटनेची गंभीर दखल घेत राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार आणि वंचित बहुजन आघाडीचे युवा नेता सुजात आंबेडकर यांनी थेट या तरुणींना भेट दिली. केवळ भेट देऊनच ते थांबले नाहीत, तर कोथरूड पोलीस ठाण्यातच ठिय्या आंदोलन करत त्यांनी पोलीस प्रशासनावर थेट दबाव आणला. पोलीस ठाण्याच्या चार भिंतीत आमदार आणि सामाजिक नेतृत्व आंदोलन करताना दिसणं ही एक अतिशय दुर्मिळ आणि तीव्र प्रतिक्रिया मानली जात आहे. यामुळे या प्रकरणाला केवळ स्थानिक नव्हे, तर राज्यभरातील राजकीय आणि सामाजिक वर्तुळांमध्येही विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. आता या संपूर्ण राज्याचे लक्ष एकाच गोष्टीकडे लागले आहे. या तरुणींच्या आरोपांवर पोलीस यंत्रणा कारवाई करणार का, की हा मुद्दा राजकीय कुरघोडींचं एक माध्यम ठरणार? राज्य सरकार, गृह विभाग आणि पोलीस प्रशासन यांच्याकडून या प्रकरणी कोणती भूमिका घेतली जाते, हे पाहणं महत्त्वाचे ठरणार आहे.
वाजलेले आहेत. मी आत्ताच इथं आलेलो आहे आणि माझ्याबरोबर इथं आपण जर बघितलं तर प्रशांतदादा आहेत, सामाजिक कार्यकर्ता श्वेताताई इथं उपस्थित आहेत, भाऊसाहेब अजबे आहेत, परिक्रमा ताई ज्या आहेत, ज्या वकील आहेत आणि अनेक वेळेस सामान्य लोकांसाठी केसेस त्यांनी तिथं लढलेल्या आहेत. ह्या सगळ्यांशी चर्चा केल्यानंतर आणि दोन पीडित मुली ज्या आहेत, काही दिवसांपूर्वी तुम्ही ऐकलं असेल, दोनच दिवसापूर्वी की काही मुलींना पोलीस प्रशासनाकडनं अतिशय खालच्या लेवलला जातीवाचक तिथं बोललं गेलं आणि त्यांचे कुठलेही फॉल्ट नसताना, त्यांनी कुठलीही चूक केली नसताना त्यांचं इंटरोगेशन हे 2 दिवसापासून तिथं दुर्दैवाने सुरू आहे. SC समाजाच्या म्हणून कदाचित त्यांनी तिथं गुन्हा दाखल केला नसावा आणि गुन्हा दाखल करत असताना या मुलींचं हेही मत आहे की त्यांना ज्यांनी ज्यांनी जातीवाचक बोललं त्यांच्यावर तर गुन्हा कराच, पण छत्रपती संभाजीनगरवरनं जे जे कुणी आलं होतं त्यांच्यावर सुद्धा कारवाई करा. मग छत्रपती संभाजीनगरवरनं कोण आलं होतं, कोण तो माजी पोलीस अधिकारी, तो कोणाच्या जवळ, हे आता खोलात जाऊन आपल्या सर्वांना बघावं लागेल. आणि कदाचित तिथं VIP केस असल्यामुळे VIPचा त्या लोकांना फोन आल्यामुळे आणि ते हिथं आल्यामुळे ह्या सगळ्यावर कुठेतरी पडदा टाकण्याचा प्रयत्न हा प्रशासनाकडनं केला जातोय असं आमचं ठाम मत आहे.
ती मुलगी जी आज कुठेतरी सोशल हाऊसिंगमध्ये तिथं आता ठेवण्यात आलेली आहे, ती मुलीवर अन्याय झाला कसा? आणि एवढ्या लेवलला तुम्ही जाऊन जर एन्क्वायरी करत असाल तर याच्यामध्ये नक्कीच काही काळंबेरं आहे. त्यामुळे दोन विषय आहेत. एक विषय ती केस ज्या मुलीची होती ती कुठली, आणि दुसऱ्या बाजूला जातीवाचक ज्या पद्धतीने या मुलींबद्दल बोललं गेलं, समाजाबद्दल बोललं गेलं, त्याचा निषेध आम्ही सर्वजण करतो. त्या पोलीस अधिकाऱ्यांवर तिथं कारवाई केलीच गेली पाहिजे असं आमच्या सगळ्यांची मत आहे. इथं मुली 11 तास झालं इथं वेटिंगवर आहेत, पण पोलीस प्रशासनाने अजूनपर्यंत त्यांचं कुठेही त्या ठिकाणी म्हणणं नोंद करून घेतलेलं नाही, नाहीतर कारवाई त्या ठिकाणी झालेली नाही.
तर आपण ह्याच्या लिगॅलिटीजकडे येऊ. आपण ह्याच्या लिगॅलिटीजकडे येऊ. लिगॅलिटीजकडे येताना आपल्याला एक गोष्ट कळेल की इकडे संभाजीनगरची किंवा औरंगाबादची जर टीम पुण्यात आली असेल तर त्याला काहीतरी ऑफिशियल कॉरस्पॉन्डन्स असतं. म्हणजे असं नसतं की औरंगाबादचे पोलीस गाडी घेऊन पुण्यात आले, त्यांनी पुण्यातल्या पोलिसांना फोन केला आणि म्हटलं, "ए भाऊ, माझ्या गाडीत जागा आहे, तू येतो का माझ्याबरोबर फिरायला?" असं नाही होत. ऑफिशियल करस्पॉन्डन्स असायला लागतं की पुण्याची युनिट कोणत्या केसवर कशासाठी औरंगाबादच्या युनिटला मदत करते, ह्याचं ऑफिशियल करस्पॉन्डन्स आम्हाला अजून पोलीस देत नाही. दुसऱ्या बाजूला तेव्हा ज्या मुलीला शोध घेता घेता औरंगाबादचे पोलीस ज्या घरी पोचले तेव्हा त्या मुलींचे सिम कार्ड ट्रेस केले होते. आता सिम कार्ड ट्रेस करायला तुम्हाला FIR दर्ज लागते. त्या FIR अजून आमच्यापर्यंत दाखवली नाही आहे किंवा FIR किंबहुना दर्जच नाही झाली आणि मिसिंगच्या याच्यावरनं तुम्ही दुसऱ्या तीन लोकांचे सिम कार्ड ट्रॅकच नाही करू शकत. जो माणूस मिसिंग आहे त्याचेच सिम कार्ड ट्रॅक करू शकतो. ही एक बाब. आणि त्याच्याहून मोठी गोष्ट की ही सगळी घडली गोष्ट 1 ऑगस्टला. तेव्हापासून त्या तीन सामाजिक कार्यकर्त्या होत्या, त्यांच्याबरोबर ज्या मदत करणाऱ्या दोन ॲडव्होकेट्स होत्या आणि त्या सगळ्या NGO सेक्टरमधल्या ज्या त्यांच्या सोबतीच्या ज्या सहकारी होत्या, त्या 3 दिवस झाल्या फिरतायत, अजूनही कुठल्याही प्रकारची कंप्लेंट पोलिसांवरती दाखल झालेली नाही आहे. आपण सर्वांनी एक समजून घेऊयात की कॉन्स्टिट्यूशनमध्ये असं म्हटलेलं आहे की अट्रॉसिटीची कंप्लेंट असेल ती ताबडतोब घेतली पाहिजे पोलिसांनी आणि मग पुढे चौकशी होते. आता आम्हाला पोलीस चुकीचं उत्तर देतात की पहिले चौकशी होईल मग FIR करू. आता हा कॉन्स्टिट्यूशनचा भंग आहे, हा संविधानाचा भंग आहे, कारण संविधानामध्ये क्लिअरली लिहिलं आहे प्रोसिजर फॉलो करताना की पहिली FIR होईल आणि मग त्या FIRच्या आधारित चौकशी होईल. तर असं पूर्ण पद्धतीने एका बाजूला पोलीस दडपशाही करतात, दुसऱ्या बाजूला पोलीस पोरींचं टॉर्चर आणि मोलेस्टेशन करतात. त्या दलित समाजाच्या आहेत म्हणून त्यांच्यावरती अट्रॉसिटी करतात, त्यांना जातीवाचक शिव्या देतात. आणि आता SP CP ऑफिसपासून सगळे त्यांच्या सहकाऱ्यांना वाचवण्यासाठी एक अट्रॉसिटी किंवा एक साधी कंप्लेंट पण नाही घेतात. ही आपल्यासमोर ठेवलेली वस्तुस्थिती आहे.